नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण वैद्यकीय शिक्षण औषधद्रव्य विभागाचं जे आलेलं अपडेट आहे नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीचं, तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. प्रसिद्धीपत्रक आहे. राजर्षी छत्रपती शाहू शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, छत्रपती प्रमिला राजे सर्वोपचार रुग्णालय कोल्हापूर या संस्थेत गट संवर्ग चार संवर्गातील सरसेवेतील रिक्त पदे भरण्याबाबत जाहिरातीमध्ये सुधारित वेळापत्रक प्रसिद्ध करण्याबाबतचं आलेलं हे अपडेट आहे. तर त्याच्या संदर्भातला आजचा हा व्हिडिओ असणार आहे. तर तुम्ही बघू शकता, औषधद्रव्य विभाग जे आहे तर त्याच्या विभागाची ही भरती प्रक्रिया असणार आहे. गट संवर्गासाठीची ही भरती प्रक्रियेची जाहिरात असणार आहे. तर त्याच्यामध्ये जे बदल झालेले आहेत तर ते शुद्धीपत्रकानुसार तर बघू शकता, प्रशासकीय कारणास्तव अर्ज स्वीकृती एकतीस दहा दोन हजार चोवीसपासून सुरू झाली नसून सुधारित वेळापत्रक खालीलप्रमाणे आहे. तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायला सुरू होणार आहे अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस आणि अर्ज करायची शेवटची तारीख असणार आहे एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंतची. तर अर्ज करण्यासाठीची ऑफिशियल वेबसाईट जी आहे तर ती देण्यात आलेली आहे. तुम्हाला ह्याच्यासाठी अर्ज करायचे असतील तर I B P S online dot I B P S dot in slash R C S M G M C O C T twenty four slash W W W असे असून हे जे Kolhapur dot government dot in या संकेतस्थळावर हे प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. ही जी जाहिरात आहे तर ती मी आपल्या टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावरही उपलब्ध करून दिलेलं आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. जे आहे राज्य शासनाचे जे विभागामध्ये भरती प्रक्रियेचे जे शुद्धीपत्रक आलेले गट गड्ड संवर्गासाठीची भरती प्रक्रिया असणार आहे. प्रयोगशाळा परिचर या पदासाठीची भरती प्रक्रिया असणार आहे. वेतन श्रेणी देण्यात आलेली आहे, याच्यासाठी लागणारी पात्रता, वयोमर्यादा आणि याच्यासाठी जागांची विभागणी कशी आहे तर ते संपूर्ण डिटेलमध्ये देण्यात आलेलं आहे. तर ते तुम्ही आपली जाहिरात जी आहे तर ती आपल्या टेलिग्रामवरून चेकआउट करा, म्हणजे तुम्हाला त्याच्यातून समजून जाईल. तर हे होतं कोल्हापूरचं आलेलं हे भरती प्रक्रियेची जाहिराती संदर्भातलं अपडेट. तर इच्छुक उमेदवारांनी तर अर्ज करा. काही शंका असेल, अडचण असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. धन्यवाद.